वसई विरार व मीरा भाईंदर शहरातील अंतर कमी करण्यासाठी रोरो सेवेला आजपासून प्रायोगिक तत्वावर सुरुवात करण्यात आली आहे. या सेवेमुळे नागरिकांचा वेळ वाचणार आहे. महाराष्ट्र सागरी मंडळातर्फे वसई खाडीत वसई भाईंदर दरम्यान प्रायोगिक तत्वावर रोरो रेरो महाराष्ट्र सागरी मंडळामार्फत वसई खाडी वसई भाईंदर दरम्यान प्रायोगिक तत्वावर रोरो प्रवासी फेरी बोट सेवा आजपासून सुरू करण्यात आली आहे. या रोरो बोटीचे सुरक्षित व सुलभ नौकानयन जेट्टी आणि बोटीतून प्रवासी आणि वाहनांची सुलभ चढउतार आणि सुयोग नौकायान मार्ग या सर्व बाबींची खात्री झाल्यानंतर या फेरीबोट सेवेचा लोकार्पण सोहळा औपचारिकरित्या करण्यात येणार आहे. या संपूर्ण प्रकरणावर जाणून घेऊया युवा आमदार Kshitij Thakur यांचं काय म्हणणं आहे. याचबरोबर फेरीबोट क्षमता तेहतीस वाहने व शंभर प्रवासी इतकी असणार आहे. अवघ्या दहा ते पंधरा मिनिटातच हा समुद्री मार्ग असणार आहे. ही सेवा तीन महिन्याच्या प्रायोगिक तत्वावर सुरू करण्यात आली असून भरती व ओहोटीच्या वेळी या फेरीबोटच्या मार्गात बदल होणार असल्याची माहिती महाराष्ट्र सागर मंडळाकडून देण्यात आलेली आहे.
विरारकरसाठी आणणार आहात?
नाही, आज रोरो फेरी सर्व्हिस आपण चालू केलेली आहे. दोन हजार दहा अकरा पासून कंटिन्युअस पाठपुरावा, त्याच्यामध्ये बरेच अडचणी म्हणजे एन्व्हायरमेंटचे असतील, मँग्रोव्स, म्हणजे आपण बघितलं इकडे रॅम्प वगैरे बनवायला मँग्रोव्स पासून सगळेच अडचणी आल्या. म्हणजे दोन हजार दहा अकरा दोन हजार चोवीस एवढी वर्ष लागली फक्त रोरो फेरी सर्व्हिस आपल्याला चालू करायला. आज ज्या हिशोबाने महागाई वाढत चाललेली आहे, रस्त्याची कामं हायवेवर वगैरे आपण बघितलं असेल, म्हणजे दोन दोन तीन तीन तास फक्त घोडबंदरला पोचायला वसई तालुका किंवा पालघर जिल्ह्याच्या लोकांना लागतात. ह्याच्यामुळे वीस मिनिटामध्ये वसईवरून आपण मीरा भाईंदर, उद्याला जो लिंक रोड मीरा भाईंदरपर्यंत येईल तर तिकडून आपण न हायवेला जाता लिंक रोडच्या माध्यमातून मुंबईपर्यंत जाऊ शकतो. हायवेवरून जायचं झालं तर मीरा भाईंदरवरून एक पंधरा वीस मिनिटावर हायवे लागतो, मग ठाण्याला वगैरे जायला पण ही सोयीस्कर पडेल. त्याच्यामध्ये दुसरं एक एक्सप्लोरेशन चालू आहे की हायवेच्या ब्रिजच्या पलीकडे जरी रोरो फेरी सर्व्हिस जाऊ शकली. आता दुर्दैवाने त्या ब्रिजची हाईट लो टाईडच्या टायमाला बोटीला जायला हरकत नाही, पण हाय टाईडच्या टायमाला ते ब्रिजच्या हाईटमुळे रोरो फेरी सर्व्हिस त्या पलीकडे जाऊ शकत नाही. तर तिकडे पण आपले प्रयत्न चालू आहेत की तिकडे काहीतरी सोल्युशन काढून जर त्या बाजूला सोडलं तर घोडबंदरवरून डायरेक्ट वेस्टर्न हायवे किंवा ईस्टर्न वाया ठाणा ईस्टर्न मार्गे थ्रू पण आपण जाऊ शकतो. फेज टू मध्ये लवकरच म्हणजे आपण विरारला जर बघितलं तर नारंगीला मोठ्या प्रमाणामध्ये जेटीचं काम झालेलं आहे. समोरच्या साईडला टिंबी खोडावे, म्हणजे इकडून आपल्याला जर पालघरला जायचं असेल तर दीड दोन तास कमीत कमी, इकडून हायवेला दहा किलोमीटर हायवे पोचायला, तिकडून मनोर किंवा बोईसरवरून लेफ्ट मारून मग आपण मध्ये एक अजून घाट बीट चढून म्हणजे दीड ते दोन तास कमीत कमी आपल्या लोकांना पालघर जिल्ह्यामध्ये जे हेडक्वार्टर्स जे आहे तिकडे पोचायला जातात. नारंगी ते टेंभी खोडावा लवकरच तिची पण फेरी सर्व्हिस चालू होईल. पंधरा मिनिटामध्ये आपण पलीकडे, म्हणजे आपल्याला दीड दोन तास फिरायला जातो तर तेवढा टाईम आणि कमी दर्जामध्ये, म्हणजे पेट्रोलचा आपण हे बघितलं, दोन तासाचं पेट्रोल किती जाळलं जाते. बोटीवर गाडी टाकली, समोर उतरले, वीस मिनिटं मध्ये आपण हेडक्वार्टर्समध्ये पोचू शकतो. हे झालं कामाच्या दृष्टिकोनाने, रोजगार किंवा लवकर पोचण्याच्या हिशोबाने किंवा कुठेतरी आपला पैसा इंधनचा जो खर्च होतो त्याच्यावर असल्याच्या हिशोबाने. टुरिझम पॉईंट ऑफ व्ह्यू म्हणजे आज गोवाला वगैरे आपण बघितलं तर फक्त गाडी चढवून समुद्रावर फिरून यायचं आहे त्याच्यासाठीच फक्त लोक जातात, की कुठे इकडून पलीकडे जायचं तसं नाही. तर समुद्र आम्ही गाडीमध्ये बसून समुद्र बघून आले, तर तसं पण आपल्या इकडे एक चांगलं टुरिझम पॉईंट ऑफ व्ह्यू लोकांना चांगलं हे होईल. हे झालं ट्रान्सपोर्टच्या हिशोबाने. ह्याच्याच बरोबर आपण वेगवेगळी म्हणजे मेरीटाईममध्ये आम्ही मीटिंग घेतलेली, तर जे प्रायव्हेट बोटी असतील ज्यांना परवानग्या पाहिजे असतील की जे पार्टी बोट असेल, कोणाला वाढदिवस करायचा असेल, साखरपुडा करायचा असेल समुद्राच्या मध्ये, तर तसे पण काही लोक आम्हाला येऊन भेटलेले की आपले स्थानिक जे मच्छीमार आहेत ऑफ सीझनमध्ये कुठेतरी त्या लोकांना ते टुरिझमच्या हिशोबाने दोन पैसे मिळतील, तर त्याच्यासाठी जे लायसन्सेस लागतात, म्हणजे एक झालं मेरीटाईमकडून परवानगी मिळणं, दुसरं झालं हे फूड एस्टॅब्लिशमेंटचे जे सगळे लायसन्सेस आहेत जे आपल्या जिल्ह्यातून वेगवेगळे डिपार्टमेंटतून मिळतात, तर तसं पण प्रॉपर टुरिझम रिलेटेड की आपल्या इकडे लोकांना एक रोजगार निर्मिती, यंगस्टर्सनी अशा सगळ्या व्यवसायामध्ये आला पाहिजे. जसं गोवाला आपण बघतो की बरीचशी लोक आपल्या इकडून फ्रायडे सॅटर्डे संडे जातात, येण्या जाण्याचा खर्च, परत इकडे राहण्याचा खर्च आणि त्याच सोबत हे समुद्राचा एक्सपिरियन्स, आपल्याकडे तो खर्च झाला पाहिजे, आपल्या लोकांनी ते व्यवसाय केले पाहिजे, त्या हिशोबाने सगळे हे प्रयत्न चालू आहेत.
तर काय सांगाल, आज रोरो सेवा लोकांच्या सेवेत येते, पर्यटनासाठी या ठिकाणी चांगला स्कोप आहे, काय सांगाल याबद्दल?
पर्यटनासाठी पण चांगला स्कोप आहे आणि आता जो हायवेचे आता कामं चालू आहेत किंवा लवकर प- आपल्याला मुंबईशी जी कनेक्टिव्हिटी पाहिजे होती ते एक स्वप्न लवकर आज पूर्ण झालेलं आहे. यासाठी लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर साहेब आणि युवा आमदार सतीश ठाकूर साहेब यांनी अनेक मिटिंग्स घेतले होते आणि सगळा सेटअप त्यांनी जो केलेला आहे तो त्यांनी व्यवस्थित त्याचं प्लॅनिंग करून आपण हा सेटअप केलेला आहे आणि आज ते स्वप्न वसईकरांसाठी चांगलं एक उपक्रमचं स्वप्न जे होतं ते आज पूर्ण झालं.